डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष दिवशी अकोला शहरातील जुन्या बस स्थानक परिसरात एक ऐतिहासिक रांगोळी साकारली गेली. हे देखावे ऐतिहासिक असून हजारो किलो रांगोळीचा वापर करून चाळीस रांगोळी कलाकारांनी तब्बल चाळीस तासांचे परिश्रम केले. अकोला शहराच्या जुन्या बस स्थानक परिसरात साकारली गेलेली अठरा हजार चौरस फुटांची रांगोळी ऐतिहासिक ठरली आहे. चाळीस रांगोळी कलाकारांनी तब्बल चाळीस तास दिवस रात्र मेहनत करून या रांगोळीला आकार दिला. या रांगोळीचा मुख्य उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणे आहे. या रांगोळीच्या साकारण्यात दोन हजार किलो रांगोळीचा वापर करण्यात आला आहे. या उपक्रमाचे महत्त्व जागतिक पातळीवर नोंद होणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या विशेष रांगोळीची प्रदर्शनी पाहण्यासाठी अकोलेकर मोठ्या संख्येने गर्दी करीत आहेत. कलाध्यापक संघ आणि काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित सेलने या प्रेरणादायी उपक्रमाचे आयोजन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त साकारलेल्या या रांगोळीने त्यांच्या सुसंस्कृत आणि ऐतिहासिक पद्धतीने अभिवादन केले आहे. आता रांगोळीच्या ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या उपक्रमांची सर्वत्र चर्चा होत आहे. अकोला शहरातील नागरिक आणि पर्यटक या रांगोळीचा अनुभव घेत आहेत. हे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेच्या प्रसारासाठी महत्त्वाचे ठरले. सुमारे चाळीस तासांच्या मेहनतीनंतर साकारलेल्या या रांगोळीने एक नवा इतिहास रचला.